मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत प्युअर बिटल दोन पाठी, एक उस्मानाबादी शेळी आणि दोन लेथ मशीन पण आहेत विक्रीसाठी. हे पहा, सुरुवातीला ही उस्मानाबादी शेळी पहा, बाकी पुढे पाहूयात. या शेळीने आठ दात लावलेले आहेत आणि तिसऱ्या वेताला चार महिने गाभण आहे शेळी. उस्मानाबादी आठ दात, तिसऱ्या वेताला चार महिने गाभण. चांगल्या क्वालिटीमध्ये शेळी आहे मित्रांनो, पाहू शकता आपण. आणि यानंतर हे पहा, दोन बिटल पाटीमधली ही एक पाट टॉप क्वालिटीमध्ये पाट आहे, पाहू शकता आपण. कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, पंच फेस वगैरे. चार दात लावलेले आहेत पाटीने. उंची पस्तीस इंच, कान पंधरा इंच आणि टॉप क्वालिटी बिटल मेलकडून भरवलेली आहे पाट. खाली समजून व्यवहार करणे आहे. यानंतर ही पहा, ही दुसरी पाट, हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. टॉपमध्ये सहा दात लावलेले आहेत या पाटीने. उंची तेहतीस चौतीस इंच, कान पंधरा इंच आहेत. एक महिना गाभण आहे, हिचा पण खाली समजून व्यवहार केला जाईल. आणि हे पहा मित्रांनो, समोरचे सबमर्सिबल कामासाठी या दोन चार फुटी लेथ मशीन आहेत विक्रीसाठी. पत्ता आहे माधवनगर, सांगली. पूर्ण महाराष्ट्रात ट्रान्सपोर्टही मिळेल. आणि संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, खाली पाहू शकता आपण डावीकडे. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. प्युअर बिटल दोन पाटी, उस्मानाबादी एक शेळी आणि या दोन मशीन. धन्यवाद.